गेल्या 250-300 वर्षाची परंपरा असलेले बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील भैरवनाथाचं वाळुंज हे देवस्थान अनेक वर्षापासून इथे अनोख्या पद्धतीने ही यात्रा साजरी केली जाते. गेल्या अनेक वर्षापासून इथे परिसरातले 10 ते 15 गावाचे फड येण्याची परंपरा आहे आणि हे फड रात्रभर वाजत गाजत उत्साहाने यात्रा पार पडत असते. आपल्यासोबत या गावचे यात्रेचे संयोजन समितीचे सदस्य आहेत, त्यांना विचारू कशा पद्धतीने नेमकी ही यात्रा असते, काय सांगाल, काय परंपरा आहे?
ही 250 वर्षाची परंपरा आहे. हनुमान जयंतीच्या जो हनुमान जयंती होईन ते हनुमान जयंती होऊन रविवार जी होईन त्या रविवारी यात्रा असते. रविवारी पहाटे 12 वाजता आदरणीय सुरेश अण्णा धस यांच्या हस्ते अभिषेक होणार आणि तिथून पुढे यात्रेचा प्रारंभ सुरू होत असतो.
साधारणतः भाविक कुठून कुठून इथं दर्शनासाठी येतात काय?
महाराष्ट्रभर, महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा भाविक येतात. सुरत असेल, गुजरात असेल असं.
यात्रेसाठी लाखो भाविक इथे येत असतात. उपयोजनासाठी काय काय व्यवस्था करण्यात आली?
महामंडळाच्या तर्फे STची सोय आहे, गावाच्या तर्फे पाण्याची सोय केलेली आहे, पार्किंगची सोय केलेली आहे, पोलीस डिपार्टमेंट इथं आहेत त्यांचीही सोय केलेली आहे. इथं बाहेरून दुकानदार येतात त्यांचीही एकदम सुंदर सोय केलेली आहे. आम्हाला अजून लाईटीची बी वायरमनने त्यांनी चांगली सोय केलेली आहे.
अजूनही आपल्यासोबत ग्रामस्थ आहेत, त्यांना विचारू. गेल्या अनेक वर्षाची या गावची परंपरा होती, अनेक फड येत होतात, या फडामध्ये नर्तिका नाचण्याची पण परंपरा होती, परंतु गेल्या काही दिवसापासून ती बंद झाली. त्यामुळे यात्रेला कुठेतरी गर्दीचं प्रमाण आहे ते काय फरक पडला का, काय सांगाल?
कमी होण्याचं प्रमाण झालेलं आहे आणि ते त्यासाठी आम्ही अण्णाकडे पाठपुरावा केलेला आहे की पुढं अण्णांनी आम्हाला बोललेत की बाबा आम्ही त्याची परमिशन काढून देतो, नर्तिका सहित पुढं चालू होतील असं ते आहे.
आपण गेल्या अनेक वर्षाची ही परंपरा होती, परंपरा कोणी बंद करू शकत नाही, परंतु काही कारणास्तव ही बंद झालेली आहे, काय सांगा?
नाही, ते बंद झालेली आता हे पोलीस स्टेशनने बंद केलेली आहे. आता बाहेरच्या जिल्ह्यात नगरला चालू आहेत, इकडं बाकीकडे चालू आहेत, पण वाळुंज ह्या गावात बीड जिल्ह्यातच फक्त नर्तिका नाचण्यासाठी बंदी घातलेली आहे.
आता काय मागणी?
अण्णाकडे पाठपुरावा चालू आहे. आता अण्णा म्हणले देऊ परमिशन काढून.
एकूणच कसा उत्सव असतो, कुठल्या कुठल्या गावचे फड येतात, कसा उत्सव माहोल असतो, काय सांगा?
मंगरुळच्या पालखीचा मान असतो, त्याच्यानंतर चिखली आहे, मंगरुळ आपलं टाकळसिंग आहे, हिंगणी आहे, डोणगाव, चिखली, तवलवाडी असे फड भरपूर.
काय सांगाल, कशा पद्धतीने यात्रा उत्सव असतो? अजूनही काही ग्रामस्थ आहेत, काय सांगाल?
आमच्या यात्रेला आता ह्या सगळ्या जे फड येतात ना, पालख्या ते येतात सगळ्या इथं. आता हे जी दर्शनाला जी आता लोक येतात इथं, तर त्यांच्यासाठी इथं आता सावलीची सोय केलेली आहे. तिथं ते ऊन असतंय ना दुपारी, त्याच्यामुळे सावलीची सोय केलेली आहे यांना.
अजूनही काही ग्रामस्थ इथं परिसरातले दर्शनासाठी आले आहेत. काय वाटतंय बुवा, गेल्या अनेक वर्षाची ही परंपरा आहे यात्रेची, मागील काही दिवसापूर्वी जे नर्तिका नाचवण्याची परंपरा होती पण ती बंद झालेली, काय वाटतं?
नर्तिका नाचवण्याचं सध्याला प्रशासनाने बंद केलेलं आहे. त्या संदर्भात ग्रामस्थांनी चर्चा केलेली आहे. त्या संदर्भात ते पाठपुरावा करत आहेत.
काय वाटतं यात्रेविषयी? गर्दी असते, अनेक वर्षापासून परंपरा आहे, पूर्वीच्या काळात आणि आता काय बदल झाला यात्रेत?
भरपूर भाविक यात्रेचा आशीर्वाद घेण्यासाठी देव येत असतात.
आपल्यासोबत अजून ग्रामस्थ आहेत. पूर्वीची यात्रा आणि आताच्यात काय बदल झाला भाऊ, काय वाटतं तुम्हाला?
पूर्वी बैलगाड्यांनी लोक यायचे, आता मोटरसायकल झाल्या, कार झाल्या, चालत यायचे. पूर्वी मुक्कामाला राहायचे लोक बरेच, 100% लोक मुक्कामालाच राहायचे, त्यामुळे 2-3 दिवस गर्दी राहायची.
वेगळाच आनंद असायचा की गावामध्ये प्रत्येकाच्या गावामध्ये हे फड अगोदर वाजत गाजत असायचे आणि त्यानंतर या गावामध्ये यायचे.
आता खूप प्रमाण कमी झालंय, खूप प्रमाण कमी झालंय आता. पहिले वाजत गाजत फड यायचे ना, त्यावेळेस भरपूर यायचे लोक.
रात्रभर फड चालू होते ना पहिले, रात्रभर फड चालू व्हायचे.
रात्रभर चालायचे फड.
आता 10च्या पुढे बंद म्हणतात, पुन्हा 12च्या पुढे बंद, मग त्यामुळं लोक गर्दी होत नाही, थांबत नाही.
एकूणच आपण बघितलं की वाळुंजच्या यात्रेची गेल्या अनेक वर्षाची जी परंपरा आहे ती सुरू करण्यासंदर्भात आमदार सुरेश धस यांच्याकडे पाठपुरावा आम्ही करणार आहोत असं ग्रामस्थांचं मत आहे. ही यात्रा मोठ्या उत्साहाने साजरी व्हावी यासाठी या देवस्थान समिती आणि गावकऱ्यांच्या जोरदार तयारी सुरू आहे. आजपासून या यात्रेला प्रारंभ होत आहे. येत्या 2 दिवसामध्ये ही यात्रा मोठ्या उत्साहात साजरी होणार असून राज्यभरातील भाविक भक्त येथे दर्शनासाठी येत असतात, अशी ही परंपरा आहे. अविशांत कुमकर, Aaj Marathi news, Ashti, Beed.